भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकी नागपूर नागपूरच्या वतीनं हे बाबाच्या आदेशानुसार हे पंधरवारी charcha baithak श्रीमान नथुजी बावनकुळे यांच्याकडून भिलगाव आश्रममध्ये चालू आहे. ह्या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपली वाराणसी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. सेवक सेविकांना, बालगोपाळांना, बाहेरगावून सेवक आले त्यांना माझा नमस्कार. हे बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियमाच्या आधारित आहे. मी आताच margdarshan केलं, हे सत्य आहे. पण का आहे, आता अनाडी माणसाचं एक बोलण्याचं कोणाकोणाचं जे स्टॅक राहते, पण ते जे सांगितलं ते सत्य आहे. हे माझ्यासाठीच एक भगवंताची हे सेवा घेतली. आठ वर्ष माझ्या गळ्याले गाठी राहिल्या. गाठीच्या आहे ना मी बहुत फजीत झाली होती. जेव्हा ह्या मार्गामध्ये आली तर माझ्या चुलत्याने हेच सांगितलं का बाई, हे सर्व देवाचे विसर्जन करून सहानी ह्या मार्गामध्ये चार तत्व तीन शब्द पाच नियमानं मरणं पडते. तर मी ना आपल्या काकाला हेच म्हणलं का काका, मी तर पहिलं मरून राहिले आणि अजून मरायला सांगून राहिलं का? पण खरोखरच ह्या मार्गामध्ये मरणं पडते. कोणाला दारूचा छंद राहते, कोणाला बाहेरचा छंद राहते. तसंच मला बाहेरच्या गाठी होत्या, अंगाच्या अंगरोग कॅन्सल नाही होतं. वैदानं एक मला लावून दिलं होतं. लग्न झालं दोन वर्षांना माझ्या सासऱ्यानं पोटजनीच्या वैदाकडे के पाहिलं आणि त्याच वैदानं मला लावून दिलं. आठ वर्ष गाठी राहिल्या, पण त्या गाठीनं मी लगेच फैजी झालो आणि पुष्कळचे दवाखाने बाहेरचे वैदवानी करून मी सोडलं आणि आखरील्या भगवंताच्या चरणी मेलो. दारू म्हणजे का, दारू आता आमच्या घरी पेत होते, असे काही पेत होते का त्याची दारू म्हणलं म्हणजे एवढी बयाड होती का दारू पिऊन जर आले, रोजचे दारू पिऊन येत होते, पण त्याची दारू म्हणलं म्हणजे घरी आले का आम्हाला हे लाईट बंद करणं पडे. अंधारामध्ये मातीच्या तेलाचा दिवा लावून आणि मी पोरं बारायला जेवण घालत होती. अंधारामध्ये मी स्वयंपाक करत होती.
एवढं माझ्यावर दारूची परिस्थिती भोगली मी ना, पण दारू हे म्हणलं म्हणजे का एक मनावर आहे आपल्याला. तेव्हाची त्याईनं दारू सोडली, ह्या भगवंताच्या चरणी मेलो मी ह्या दुःखासाठी, आणि तेव्हाची दारू सोडली तर पहा आज तीस तेहतीस वर्ष झाले, पण अजूनही माझ्या मालकानं ते छंद घेतलं नाही. आणि माझे लहान लहान मुलं होते, तर आपण जर आता आपण ह्या कार्यामध्ये मेलो, ह्या भगवंताच्या चरणी मेलो आणि आपले लहान मुलं असले तर त्याच्या सामनेच्या गोष्टीसाठी किती चांगलं आहे. मा लहान मुलगा चार साडेचार वर्षाचा होता, मोठा साडेसहा वर्षाचा होता. माझ्या मुली मोठ्या होत्या. जेव्हा मी चार वाजता उठत होती, साडेचारले उठत होती, तेव्हा इतके माझे मुलं घेत होते. उन्हाळा दिवस होता, बोरिंगवर यायले आंघोळीले पाठवत होतो, ते एवढे भेट होते आणि येटारवाले मला पूर्ण वहीच समजत होते. तो चार वाजतापासून सानी वैदकी करते म्हणे. येटारवाले माझे एक एक दोघं जसे झगडा भांडण करायचं, मी त्याला समजावून सांगत होती का नाही रे बाबा, मी आपल्या दुःखासाठी घेतलं, याच्यामध्ये नाही केसाची नाही मिरच्याची डीट चालत नाही, एवढा मोठा मावर कलंक नको लावू म्हणून. तरी पण ते लोक ऐकत नाही होते ना, मला समजत होते का तू वैदकी करते भा म्हणून. तर तुम्हाला माझ्या कार्यकर्ता पहिला सोनकुसऱ्या होता आणि बादमध्ये मग बाबाच्या आदेशानुसार बाबाच्या शब्दावर मनवरजी ढोंगे झाले. तर माझ्या मुलं असे भीती वाटत होती, त्यालाही मी हिंमत देऊन सानी बोरिंगवर आंघोळीले पाठवत होतो का ज्या आपला बाबा हनुमानजी आहे, जेव्हा आपण मायबाप हिंमत देऊन लहान लेकराले तेव्हाच लेकराले हिंमत येते. आपण जर लेकराले हिंमत नाही दिली तर लेकर सामने धकू शकत नाही. जा बापू म्हण आंघोळ करायला जा, बाबा हनुमानजी तुमच्या पाठीशी नाही, तुमच्या बरोबर आहे. तर ते असे भेदभेद जात होते. खरोखरच त्याले मुलाले, मा दोघाही मुलाले परसराम चौधरी यायच्या घरावर बाबा हनुमानजी गदा घेऊन सानी यायले पूर्णपणे याय भगवंतानं रूप दाखवलं, सावली दाखवली आणि तसेच घरी आले आणि सांगायला लागले, आई म्हणे आज आम्हाला बाबा हनुमानजी गदा घेऊन सानी परसराम भाऊच्या घरावर दिसला आणि ते सावली आमच्या अंगावर पडली तर आम्ही वर पाहायला गेलो तर बाबा हनुमानजी दिसला म्हणे. तर मग मी त्याला हिंमत दिली, बाबू बापू म्हणलं आजपासून भ्यायचं नाही, आपला बाबा हनुमानजी आहे म्हणून सानी सेवक सेवकींना जे आपले लहान मुलं बाळ असले कच्चीत असलं तर आपल्या मायबापाच्या एक कर्तव्य आहे हिंमत देणं. आज पा सामने जर लहान मुलं होते, आज माझ्या दुःखासाठी तर मी हे कार्य पकडले, ह्या भगवंताच्या चरणी मेली, पण आज मा दोन मुलाची सामनेची पिढी ह्याच भगवंताच्या चरणी राहावा अशी मी विनंती करतो भगवंताले. आणि भगवंत कुबुद्धी काढून सबुद्धी माझ्या परिवाराला देईन आणि माझ्या चार तत्वात तीन शब्दामध्ये पाच नियमामध्ये मी चुकलो असेल तर मला क्षमा करन. माझे कार्य पहिले जगनजी सोनकुसरे कडून होते. मी पहिला एकटीच राहत होती, अनुभव काही गावामध्ये काही होता नाही, मला पण सुद्धा अनुभव नाही होता. पण पहिलाच माझा अनुभव दोन महिन्याचा अनुभव, एकच अनुभव सांगतो. तसे तर पुष्कळ माझे अनुभव आहेत. वावरा शेतातले इकडं तिकडं वावरा शेतात जाव तर बाया मले ए अगरबत्तीवाली आली, ए बाबा हनुमानजीवाली आली असं मला चिडवत होते. पण मी त्याच्याकडे बी नाही पाहिलो. तेव्हा मी सांगत गेलो ह्या भगवंताची रूपरेषा, तेव्हा वावरातल्या बायाले माझ्या बरोबरच्या बायाले माहीत होय. आज निस्ता सुधाकरजी आपल्या सुभाष सहाण्या त्याची आई माझ्याबरोबर वावरामध्ये माझ्याबरोबर चना बांधायला येत होती आणि तिची सून तीन वेळा दुपावली, चौथ्यांदा राहिलं राहिलं नाही. तीन वेळा दुपवल्याच्या बादमध्ये ते म्हणाले बसली का जयवंत म्हणते तू तीर्थ याले त्याले करून देतेस म्हणते, माझ्या सुनाले तीर्थ का नाही करून देत म्हणते. तर बाई म्हणलं तीर्थ काही मामूली गोष्ट नाही आहे म्हणलं, सर्व मी आताही कोणाचे तीर्थ करून देईन आणि जर सेवक सेवकीने बी कोणाला तीर्थ करून देईन तर पहिला त्याचा नियम आहे का जे बी धागे दोरे आहेत ते धागे दोरे तुम्ही तोडून फेकायला, तेव्हाच तीर्थ करा, तेव्हाच तो तीर्थ लागल. तर मग मी म्हणलं ठीक आहे म्हणलं मी करून देईन तीर्थ, पण माझ्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही वागान का? तर म्हणते हो तू जशी सांगशील तशी करीन. तर म्हणलं ठीक आहे मी तीर्थ तीन तीर्थ करून देईन, त्या चौथा तीर्थ मी करून देणार नाही. तिला तीन तीर्थ करून दिले आणि तिला एवढंच सांगितलं का बाई म्हणलं जे काही तुझ्या घरामध्ये पूजापाती आहे देवाधर्माची ते पूजापाती तुले मी करू देणार नाही. असा जर पक्की मजबूत असन म्हणलं तर माझ्या तीर्थ घे आणि सर्व धागे तोडून माझ्या घरी ये. आणि रोज म्हणलं माझ्या बाबा हनुमानजीच्या नावानं रोज एक अगरबत्ती म्हणलं दरवाजाला लाव, भगवंत म्हणलं जागृत त्या ध्यामध्ये राहील आणि तुले म्हणलं कधी क-, कमपिशी होणार नाही. तर पहा नुसते तीन तीर्थ करून दिले आणि तिनं नऊ महिन्यापर्यंत घरची देवाधर्माची पूजापाती केली नाही. बैठकीत येत होती, हवनामध्ये येत होती. आणि पहा तो सुभाष सहाण्या त्याचा मोठा मुलगा आपल्या भगवंताच्या तीर्थावर तो झालेला आहे ना आज केवढा मोठा मुलगा आहे. एक तीर्थाच्या बी हे राहते भगवंताच्या कृपेनं माझे चांगले चांगले कार्य चाल झाले. भगवंताच्या घरी मी बाबा जुमदेवजीच्या घरी सुधाकरजी वाडी भस्मे हे घेऊन सहानी नाना भंडाऱ्याले मा घरी त्याले घेऊन गेले आणि बाबाच्या मुखातून शब्द निघला का तुम्ही कशासाठी ह्या मार्गामध्ये आले?
तर त्यानं सांगितलं का माझ्या पत्नीच्या गळ्याले गाठी येत होत्या बाबा, म्हणून मी ह्या मार्गामध्ये आलो. आणि आता मग गाठी इरल्या का? तर हो बाबा, तीन महिन्यामध्येच गाठी इरल्या म्हणे. तर ठीक आहे म्हणे. तर त्याच्या मुखातून एक शब्द निघाला म्हणे, मनवर ढोंगेले, मनवर ढोंगे पण तेव्हा हजर होते बाबाजवळ. तर ठीक आहे म्हणे, मनवर म्हणे याले म्हणे तीन दिवसाचे कार्य देऊन टाक ना, बाकी त्याग देऊन टाक म्हणे तू म्हणे. तर बापाच्या शब्दाचा माझा त्याग आहे. जे बाबांना चार तत्व तीन शब्द पाच नियम दिले आहे त्या नियमावर मी चालून राहिलो. माझे परिवार पण चालन, सेवक सेवकिनी पण चालन. सांगायचे असलं तर पुष्कळ आहे, पण वेळ बहुत झाला आहे. मी चार तत्व तीन शब्द पाच नियमामध्ये कोण्या बोलण्या चालण्यामध्ये चुकलो असेल तर स्वयं भगवान बाबा हनुमानजी क्षमा मागतो, आपले महान त्यागी बाबा जुमदेवजीले क्षमा मागतो, बसलेले सेवकगण आई बहिणी मुलं बाळं यायला पण सुद्धा क्षमा मागतो. आणि हे दोन शब्द बोलून मी आपली जागा घेतो. नमस्कार.
धन्यवाद आजी.